धन्यवाद बोलना चाहेंगे मोदी गवर्नमेंट को.
It's a very mega event.
Amazing.
The event is,
हाँ, आइए आप.
It's a very mega event and we are very much, we are from N S S Odisha and N S S Odisha is rocking in cultural field, social field and every sphere. N S S Odisha are happy that we are invited here. We are from that part that Odisha has reached to that one and N S S Modi ji has reached to each and every village of India.
देश का नेतृत्व
और अगले बार हम मोदी जी को फिर देखना चाहेंगे. मोदी जी हमारे तीसरा बार प्रधानमंत्री है, तो हम सबका ख्वाहिश है.
अच्छा, अगदी मोदींच्या स्वागतासाठी तुम्ही सकाळपासून सगळे थांबले होतात. काय भावना आहेत आता?
एकदम छान आनंद.
काय पंतप्रधान म्हणून किती सक्षम आहेत?
खऱ्या अर्थाने दिवाळी आजपासून सुरू झाली.
हा
लक्ष्मीपूजन परवा आहे बावीस तारखेला. लक्ष्मीपूजन बावीस तारखेला आहे आणि खरी दिवाळी आजपासून सुरू झाली. एकदम बरं, एकदम छान, एकदम छान.
अगदी
जय श्रीराम, फिर से सरकार मोदी सरकार.
काय पुढेही देशाचं नेतृत्व मोदींनी करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
नक्कीच नक्कीच युथ साठी फार महत्वाचा मोदी सरकारांचा फार महत्वाचा निर्णय आहे युथ फेस्टिवलसाठी. आणि युवक वर्ग जो आहे अठरा वर्ष पुढील त्या युवकासाठी खूप मोठं मार्गदर्शक हे मोदी सरकारचे तंत्रज्ञान, वैज्ञानिक, सायंटिस्ट सगळ्या प्रकारचं मोठं योगदान आहे आमच्या युवा वर्गासाठी. धन्यवाद.
अजिंक्य, या सगळ्या भावना आहेत आपण बघतोय. कशा पद्धतीनं आज स्वागतासाठी तुम्ही थांबला होतात? मोदीजी आले, पुढचे दोन तास ते शहरात असणार आहेत, काय अपेक्षा आहे?
खरं तर मोदी साहेब या आपल्या पवित्र राम राम स्पर्शा चरण स्पर्शाने पवित्र झालेल्या या नाशिक भूमीत आले, आम्हाला खूप आनंद झालेला आहे. मोदी साहेब एक असं नेतृत्व आहे आपल्या देशाचं जे विश्व विश्वाचं नेतृत्व करू शकतं, असं मोठं नेतृत्व आपल्या देशाला लाभलं. आमच्या सर्व हिंदू धर्मियांना अभिमान आहे की जे राम मंदिराचं स्वप्न होतं ते आदरणीय मोदीजींनी अतिशय माननीय उच्च न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयात अतिशय चांगल्या बाजू ठेवून पूर्ण केलेलं आहे.
ते पूर्ण केलेलं आहे स्वप्न. काय वाटतं तुम्हाला, तुम्ही काय करता काम आणि आज मोदींना बघण्यासाठी इकडे आला?
अ, मी आज या ठिकाणी खास मोदींना बघण्यासाठी आम्ही दोघ जण इथं इंदिरानगर मधून आलोय. खूप आनंद आहे आम्हाला की मोदी आपल्या नाशिकमध्ये आले. जय श्रीराम, जय श्रीराम.
देशाच्या पंतप्रधानांनी हा निर्माण केलेला विश्वास आहे. या सामान्यांना वाटतं की पुढील नेतृत्व मोदींनी करावं, ते विश्वगुरु म्हणून देखील त्यांना संबोधतात. अजिंक्य, हा विश्वास एखाद्या नेत्यांनी सामान्य जनतेच्या मनात निर्माण करावा, खरं तर हे त्या नेत्याचं यश म्हणावं लागेल. मोदी येत आहेत तर त्यांच्या स्वागतासाठी केवळ एक झलक बघण्यासाठी म्हणून हे हजारो नागरिक नाशिककर अगदी पहाटेपासून इथे होते. त्यांनी मोदींना बघितलं, त्यांचं स्वागत केलं आणि आता त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान देखील आपण बघतो आहोत.
बिलकुल बिलकुल, या नाशिककरांच्या चेहऱ्यावरचं समाधान दिसतंय, मात्र काहींनी खंत देखील व्यक्त केली, कारण इथं इतकी गर्दी झालेली आहे पंतप्रधानांची एक झलक पाहण्यासाठी की काहींना पंतप्रधानांना नीट पाहता देखील आलं नाही आणि त्याबद्दल त्यांनी खंत देखील व्यक्त केल्याचं आपण पाहिलेलं होतं.
अजिंक्य.
आपण रोड शोच्या अनुषंगानं आढावा तर घेतला, मात्र आता.